हो, तुम्ही हे टायटलमध्ये जे बघितलं ते खरं आहे. खाद्याचा खर्च आता ZERO. हे आहे Azolla. Azolla एक पाण्यावरती तरंगणारा प्रोटीन सोर्स किंवा कॅल्शियम सोर्स तुम्ही म्हणू शकता. हे आपण आपल्या जे गाई किंवा म्हशी असतात किंवा आपल्या जे कोंबड्या आहेत त्यांना आपण हे फीड अनुसार देऊ शकतो. म्हणजे Azolla दिल्याने काय होतं की आपल्या ज्या कोंबड्या आहेत त्यांना प्रोटीनची कमतरता किंवा कॅल्शियमची कमतरता होत नाही आणि आपली जी अंड्यांची प्रोडक्शनसुद्धा आहे ती सुद्धा वाढते. पण कसं आहे, Azolla हे खूप लोकांना माहीत आहे काय असतं, पण Azolla cultivate कसं करायचं किंवा याचं प्रॉपर सेटअप कसं करायचं जेणेकरून आपल्याला प्रत्येक दिवशी 1 किलो Azolla आपण काढू शकतो अशा सेटअपनुसार ते कसं करायचं आम्ही तुम्हाला या व्हिडिओमार्फत आपल्या पुढे तुम्ही दाखवणार आहोत.
घराघरात पोहोचते हीच तर ओळख खास, Patil Poultry House आनंदाचा ठेवा खास.
जसं तुम्ही बघितलं की इथं आपण टाइमलेसमध्ये तुम्हाला दाखवलं आपण कसे खड्डे करून एका लेवलचे आपण पाईप कापून आपल्या जमिनीत पिलर्स म्हणून त्यांना गाडलेले आहेत. आता हे आपण कशासाठी केलं आहे तर आपले हे जे तुम्ही Azolla bed बघताय हिरवा कलरचा, तर याच्यामध्ये खाचे आहेत ज्याच्यामध्ये आपण हे पाईप अडकवणार आहोत आणि ज्याच्याकरून कसं आहे आपण त्याच्यात पाणी वगैरे टाकलं की ते पसरणार नाही आणि प्रॉपर एका लेवलमध्ये पाणी वगैरे सर्व त्याच्यात राहील. तर आता तुम्ही हे जे Azolla bed बघताय याची डायमेन्शन 12 फीट बाय 4 फीट आहे आणि याचे लिंक वगैरे जे काय तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर आपल्या बायोमध्ये याची लिंकसुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो आता चला बघूया आपण कसं सेटअप करतोय.
घामाच्या दारातून घडते स्वप्न, मातीचा गंध चित्त बळकट होत मन, चाल पुढं थांबायचं नाही रे, पाटील नाव गर्वाचा एक बाण रे.
हे आपलं पिलर गाडून झाले की प्रॉपर आपलं हे अशा प्रकारे प्रॉपर हे जे खाचे आहेत त्याच्यात पाईपामध्ये आपण अडकवलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही आता जसं बघता आपल्या या बेडची आपला सेटअप जो आहे तो प्रॉपर आपला झालेला आहे. तर आता याच्या पुढची स्टेप काय आहे, आपल्याला याच्यात आता माती आणि शेण, म्हणजे शेण म्हणायला गेलं तर आपला जो ताजा शेण असतो तो आपल्याला नाही टाकायचा आहे. जो 5 दिवसापूर्वीचा शेण असतो तो आपण एका ठिकाणी आपल्याला जमा करून ठेवायचा आहे. आणि ते समजा आता तुम्ही माती एक घमेला टाकताय तर शेण जो आहे तो आपला अर्धा घमेला आपल्याला याच्यात टाकायचा आहे. त्या हिशोबाने आपल्याला याच्यामध्ये या प्रपोर्शन वाईज प्रॉपर माती आणि शेणचं कॉम्बो करायचं आहे. आणि त्यानंतर एक फर्टिलायझर येतो आपला Single super phosphate नावाचं, ते सुद्धा याच्यात टाकायचं आहे. मग आपल्याला प्रॉपर ते मिक्स करून पाणी टाकायचं आहे आणि मग त्याचं पूर्ण याच्या अर्ध्या लेवलपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आणि त्याला प्रॉपर एक सेटल व्हायला थोडा टाईम द्यायचा आहे, त्याच्याकरून आपण नंतर त्याच्यात Azolla टाकणार आहोत. ते आपण तुम्हाला स्टेप वाईज तुम्हाला पुढे दाखवणारच आहोत.
तर मित्रांनो, Azolla bed जे आपण आता प्रिपेअर करतोय तर त्याची इम्पॉर्टन्स तुम्हाला सांगायचं तर बघा, Azolla एक तुम्ही म्हणू शकता एक रिच इन प्रोटीन सोर्स आहे, जेणेकरून कसं आहे आपला खाद्याचा खर्चसुद्धा वाचतो आणि जे आपले कोंबड्या आहेत त्यांना जे मल्टीव्हिटॅमिन जे असतात ते त्यांच्या शरीरात ते प्रॉपर त्यांना सप्लिमेंट भेटतं. आणि जेणेकरून कसं आहे की तुम्हाला जर अंडी कमी भेटत असतील तर अंड्यांचंसुद्धा प्रोडक्शन वाढतं, प्लस तुम्ही बघायला गेलं तर कोंबड्यासुद्धा तुमच्या तंदुरुस्त राहतात. तर मित्रांनो, आता आपण गोट्यामध्ये आलो आहोत आणि तुम्ही बघताय की आपण हे जे शेण आहे जे 4-5 दिवसापूर्वीचं आहे ते आपण कसं कलेक्ट करतोय. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं आपण फर्स्ट स्टेपमध्ये कसं आपलं जे शेण आहे जे 4 ते 5 दिवसापूर्वीचा तो शेण असतो तो आपण कसं याच्यात पसरलेला आहे आणि त्याच्यात आपण आता हे पाणी टाकतोय. पाणी टाकून आपण त्याला प्रॉपर एक मिक्स करणार आहे. मिक्स केल्यानंतर जे आपली सेकंड स्टेप आहे ती आपण करणार आहे. सेकंड स्टेपमध्ये आपण काय समजा आपण 2 बाल्टी किंवा 3 बाल्टी जर आपण याच्यात शेण टाकला आहे तर आपण त्या 3 बाल्टीचा डबल म्हणजे आपण 6 बाल्टी याच्यात आपण माती टाकणार आहोत आणि माती टाकूनसुद्धा आपण नंतर ते प्रॉपर मिक्स करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आपलं जे माती टाकायचं होतं ते आपलं आता लास्ट स्टेप आहे. आता आपण माती टाकून घेणार आहोत. आता माती टाकून जे आहे आपण याच्यात आता पाणी भरून प्रॉपर त्याला पूर्णपणे शेण आणि जी माती आहे त्याला एकदम प्रॉपर मिक्स करणार आहोत आणि मग आपण त्याच्यात सिंगल सुपर फॉस्फेट जो फर्टिलायझर येतो आपला ते टाकून एकदा प्रॉपर एकदा नंतर परतसुद्धा अजून एकदा मिक्स करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपलं जे फायनल स्टेप आहे, समजा आता ते लास्ट आपण जे फर्टिलायझर टाकणार आहोत ते आलेलं आहे. आता आपण माती, शेण आणि पाणी टाकून आपलं झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे जे आपलं सिंगल सुपर फॉस्फेट म्हणून आहे याची लिंक तुम्हाला मी आपल्या खाली देईन तुम्हाला बायोमध्ये. हे आपल्याला आता याच्यात थोड्या प्रमाणात याच्यात टाकायचं आहे आणि यानंतर आपण काय करणार आहोत, जे फर्टिलायझर टाकलं आहे यानंतर आपण त्याला प्रॉपर मिक्स करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण फर्टिलायझर टाकलेला आहे. आता याला आपण मिक्स करून थोडं एक दिवस आपण याला सेटल होऊन देणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यात Azolla टाकणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं जसं की मी आता सिंगल सुपर फॉस्फेट जे फर्टिलायझर आहे ते आपण टाकलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, याला आपण प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झालं की आपण त्याला सेटल व्हायला एक दिवस देणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यात Azolla टाकणार आहोत आणि Azolla टाकल्यानंतर मित्रांनो याला टोटल 10 ते 15 दिवस जो Azolla आहे तो प्रॉपर स्प्रेड व्हायला लागणार आहे आणि त्यानंतर जे तुम्ही याच्यातून प्रोडक्शन काढू शकता. तर आता हा जो माझा बेड आहे 12 फीट बाय 4 फीट याची डायमेन्शन आहे. तर याच्यात कसं आहे, आता पूर्ण जेव्हा Azolla आपल्या याच्यात डेव्हलप होणार त्याच्यानंतर मी याच्यातून रोजचं आपण 1 किलो फीड याच्यातून काढू शकतो. म्हणजे 1 किलो Azolla जे आपण याच्यातून काढू शकतो आणि ते रोज आपलं वाढत राहणार आणि याच्यातून आपण जो डेली प्रोडक्शन आपण याच्यातून काढू.
तर हा जो अजोला फीड आहे आपण सकाळच्या वेळेस एक टाइम त्यांना देऊ शकतो, जेणेकरून कसं आहे एका टायमाचं आपलं जे फीडचं कॉस्ट आहे ते आपलं टोटली वाचू शकतो आणि आपण दुपार किंवा संध्याकाळच्या वेळी जे आपलं ते दुसरं जे इतर फीड आहे ते आपण देऊ शकतो. अशाच प्रकारे आपण जे आपलं फीडचे कॉस्ट जे वाचवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला फायदा जे आहे जास्त होणार आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला एक प्रो टिप किंवा एक टिप म्हणून तुम्हाला हे सांगतोय की जे काय कधी तुम्ही अजोला जे काय ऑर्डर केलं किंवा मागवलं तर पूर्ण अजोला जे आहे ना ते आपलं बेडमध्ये नाही ठेवायचं, सेपरेट थोडंसं अजोला जे आहे तुम्ही अशा किंवा अशा कंटेनरमध्ये तुम्ही हे करून ठेवू शकता, थोडंसं कल्टिवेट करून ठेवू शकता, जेणेकरून कसं आहे की कधी समजा तिथलं काय जास्त ऊन पडलं किंवा अजोला वगैरे तुमचं मेलं तर तुम्ही हा जो अजोला आहे जो याच्यात तयार केला तो तुम्ही त्याच्यात टाकू शकता आणि ते परत रिकल्टिवेट करू शकता. आणि अजून एक गोष्ट म्हणायची तर समजा तुम्ही कधी कुठून अजोला ऑर्डर केला किंवा मागवलं तर कसं आहे त्याला तुम्ही नेहमी सांगा की जे अजोला तुम्ही पाठवणार आहात ते ओलसर माहोलमध्ये पाठवा, म्हणजे काहीतरी गोणी झाली किंवा वॉटर पाऊच झालं त्याच्यामध्ये पाठवा. नाहीतर कसं आहे बरेचसे लोक ॲमेझॉन किंवा अशा इतर वेबसाईटवरनं मागवतात अजोला आणि ते येता येता त्यांचं ते अजोला मरून जातं आणि जेणेकरून ते पुढं कल्टिवेट होत नाही. तर आम्हाला तसेच लोक म्हणतात की दादा तुम्ही आता आम्हाला सांगितलं असं आणि पुढे ते कल्टिवेट झालं नाही, तर मी त्यांना तेच म्हणालो की तुम्ही जे अजोला मागवताय मागवता मागवता येतो तुमच्याकडे येता येताच तो मरून गेलाय, तर ते कल्टिवेट होईल तरी कसं. तर हे तुम्ही लक्षात ठेवा की जिथून तुम्ही ऑर्डर कराल किंवा मागवाल ते थोडं ओलं माहोलमध्ये मागवा आणि वॉटर पाऊचमध्ये मागवा.